ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरातील नागरिकांना काही दिवसांपासून भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. तसेच महावितरणच्या गलथान कारभाराचा फटका नागरिकांना बसतोय. विशेष म्हणजे दिवसातून 4 वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याविषयी अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि त्यांच्या शिष्टमंडळाने महावितरण अधिकारी आणि पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून जाब विचारला होता. त्यानंतर रास्ता रोको करण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. दरम्यान दोन्ही संस्थांच्या अधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा करून 8 दिवसांचा कालावधी मागितलाय. त्यानंतर ही परिस्थिती सुधारली नाही तर पुन्हा शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचं वाळेकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांनी एक पत्र दिलेलं आहे आणि विद्युत खात्याचे कल्याणचे भोळे साहेब आणि इतर सर्व अधिकारी आम्हा सर्वांना येऊन भेटले. त्यांनी काही वेळ मागितलेला आहे आणि बऱ्याच दिवसांनी असं पत्र गेलंय, अशी मागणी झालेली आहे की खरोखर त्यांचे डोळे उघडलेत की अंबरनाथकर खरोखर एवढे त्रस्त आहेत की त्यांना आम्ही आमच्या पत्रातून दाखवून दिल्यामुळं त्यांनी जी वेळ आमच्याकडून मागितली, एखाद्या अधिकाऱ्यांना काम करण्याकरता वेळ देणं, त्यानंतर न झाल्यास आंदोलन करणं हा एक पायंडा असतो आणि म्हणून आम्ही दोन्ही संस्थांना 8 दिवसाची वेळ दिलेली आहे. अन्यथा आम्ही शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये धरणे आंदोलन करणार होतो. रस्ता रोको कल्याण बदलापूर रोड जाम करून ते रस्ता रोको करणार होतो आणि त्याची पूर्ण तयारी शिवसेना शहर शाखेची झाली होती. परंतु अधिकाऱ्यांनी आमच्याकडं एक 8 दिवसाची वेळ मागितलेली आहे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, वारंवार जे पोल रस्त्यात आहे ते हटवण्यासाठी अनेक तक्रारी आहेत विद्युत खात्याच्या बिलांच्या बाबतीत, सामान्य नागरिकांच्या कामाच्या बाबतीत, तर त्या पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही तूर्त 8 दिवस हा मोर्चा पुढे ढकलत आहोत. पुन्हा नक्की रस्त्यावर उतरू, तो आम्हाला दिलेला अधिकार आहे घटनेने. आम्ही आंदोलन करू, आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू आणि त्यांनाही सांगू की जो कोणी हे सगळ्या सुविधा देत नसेल त्याला त्वरित बदला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.